हळूहळू वैष्णवी मोठी होते, उभा राहायला लागले, तिची मस्ती आणि या सगळ्या गोष्टी बघा. तिथे रडते, मग परत हसते, उभा राहिले. बघा नक्की.
मॉर्निंग. आज अशी गुड मॉर्निंग झाली मस्त. वैष्णवीनी उठवलं आणि इकडे बघू शकता माझे पप्पा थंडीत आणि त्यांच्या मागे आहेत आमचे दोन डॉगी आमच्या बिल्डिंगमधले. काल पप्पांनी त्यांना चिकन मटन दिलं, ते आज आमच्याकडेच होते. बाहेर पूर्ण घराच्या बसले होते. ते बघा, पप्पांच्याच अवतीभोवती चिपकलेत आणि पिल्याला किती भारी वाटते घ्या हिला. गुड मॉर्निंग गाईज. तर काल पप्पांनी या डॉगींना दिलं होतं चिकन आणि ते रात्रभर होते आमच्या दारामध्ये, म्हणून सकाळ झाल्या झाल्या आम्ही आलो त्यांना बघायला. वैष्णवीनी रोजसारखं सगळ्यांना उठवलेलं आणि हे आहेत पप्पा आणि वैष्णवी. पिल्या.
त्याला पाणी पाजलं, त्यांना पाणी दिलं प्यायला.
ऐकलं त्यांना आता गुड मॉर्निंग म्हणून पाणी वगैरे दिलं प्यायला. पिल्याला हे सगळं मस्त नवीन वाटतंय आणि ती सगळं बघते टका टका टका. आणि आमच्या इकडे तरी थंडी आहे, तुमच्या इकडे थंडी चालू झाली का? किती आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला रोजसारखं सोडायला येतात आई, पप्पा, पिल्या.
Bye bye, good morning.
Good morning, bye बाळा.
Good morning.
Tata, bye bye. आजचा मेन्यू अंड पाव आणि वरण भात. या जेवायला. आत्ताच मी घरी आली इथे आणि इथे मॅडम आमच्या खेळत बसलेल्या. आल्या आल्या मस्त जरा लोळायचं मन केलं आणि TV बघत पडली आहे. मग आता जेवण करेल आणि काय जेवण करेल हे तुम्हाला नक्की दाखवते. हे बघा, छोटी ब्लॉगर उभी राहिली आणि अशी मस्ती करते. पिनो, अक्षरशः ती उभी आहे बघा. 11 महिन्याची माझी पिलू उभी राहते बेड पकडून, कारण माझ्या आईने हाताने तिची मस्त पायाची अशी अशी मालिश केली आणि डाबर आमला तेल, त्याचा कमाल आपल्याला इथे दिसते. 11 महिन्याचं बाळ उभं आहे. तर मस्तपैकी झालं सगळं काम आणि आता मम्मीने बनवली मस्त भाकरी आणि अंड्याची पोळी. ती मम्मी दाखवते, म्हणजे आता देईल मला अंड्याची पोळी. मम्मी पूर्ण ताट दाखवते. तिथे मस्ती कर करून मस्ती झोपलंही आता पिल्लू आणि मस्त TV बघत बघत मी आणि पप्पा जेवतोय. पप्पा खातायत मस्तपैकी चिकनचा रस्सा आणि माझ्यासाठी आहे अंड. या जेवायला. मॉर्निंग नाही झाली आहे, तर आता झाली आहे संध्याकाळ आणि मी मस्त उठून फ्रेश होऊन बसली आणि ते वैष्णवी मागा टोपी घातली आम्ही गाईज, स्वेटर घातलं. आमच्याकडे खूप थंडी आहे सांग, भरपूर थंडी, भरपूर.
आता रात्रीचे वाजले आहेत 12 आणि पिल्लं झोपली.